गेले विचार त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे हाच बोध सापडे खरा. आपण त्यांच्या सम होण्याचा प्रयत्न केला. हा साडेसात आठ वर्षाचे होते शंभूराजे. हे तह झाला पुरंदरचा, तर तेवीस किल्ले गेले. मिर्जा राजा जयसिंगाने या ठिकाणी सांगितलं छत्रपती शिवाजी राजांना, राजा तुमचे पुत्र आमच्याकडे ओलीस राहतील, शंभूराजे ओलीस राहतील. ए आठ वर्षाचा आहे, काळजाचा तुकडा आहे. आपलं थोडंसं लेकरू बाहेर गेलं आणि एखादा दोन चार तास जर नाही आलं तर काय होतं रे? पण ह्या राज्यात नाही, तिकडं जाणार होतं लेकरू. राजांनी सांगितलं हे करावंच लागेल का? मिर्झा राजांनी सांगितलं हे करावंच लागेल म्हणले. हे सात साडेसात आठ वर्षाचे होते. राजे विचारतात शंभूराजे ओलीस राहायचंय. शंभूराजे विचारतात, राज आबासाहेब तुमचा पुत्र आहे मी, मी वाघाचा पुत्र आहे, तुम्ही मला विचारणं योग्यच नाही. ए सगळ्यात जबरदस्त शौर्य होतं शंभूराजांचं.